शेवगाव तालुक्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी. आज तारीख आहे चार दहा दोन हजार चोवीस. सध्या या क्षणाला सौ हर्षदा काकडे ह्या जलसंपदा खात्याच्या माननीय उपमुख्य मुख्यमंत्री साहेब यांच्या दालनात बसून आहेत. काही तासापूर्वीच मंत्रिमंडळाची बैठक पार पाडलेली आहे. मला अत्यंत सांगायला आनंद वाटतोय की महाराष्ट्राच्या या मंत्रिमंडळानं शेवगाव तालुक्यातील जायकवाडी धरणातून नऊ गावांना अधिक त्या चार गावात ॲड केली, अशी तेरा गावांना जायकवाडी धरणातून पाणी मिळण्याच्या योजनेला मंजुरी दिलेली आहे. सुमारे एकशे पंचवीस कोटी रुपयाची ती योजना आहे. सौ हर्षदा काकडे सध्या मुंबईला आहेत. माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या चेंबरमध्ये बसल्या आहेत आणि ती मंजुरीचं पत्र आत्ता त्यांनी पाठवलं आहे. गेल्या पाच वर्षापासून या पत्रासाठी, या संघर्षासाठी मी लढतोय. ही कल्पना माझी, हा संघर्ष माझा, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. या नगर जिल्ह्यात शेवगाव पाथर्डीमध्ये होऊन गेलेल्या कोणत्याही आजी माजी आमदारांना जायकवाडी धरणातून पाणी आणण्याची योजना सुचली नव्हती. चोवीस वर्षापूर्वी आम्हाला सुचली, सतरा गावाला पाणी दिलं आणि आज माझ्या आयुष्यातला अत्यंत आनंदाचा क्षण, तेरा गावांना जायकवाडी धरणातून पाणी आणण्याच्या योजनेला मंजुरी मिळाली आहे. वरुर खुर्द, वरुर बुद्रुक, सालवडगाव, खरडगाव, थाट, वाडगाव, मुर्शदपूर, आखेगाव, मुर्शदपूर ही तेरा गावं आणलेली आहे. या यो सुमारे एकशे पंचवीस कोटी रुपयाच्या योजनेला मंजुरी मिळाली आहे. नक्कीच ही योजना प्रत्यक्ष आता अंमलात यायला शासकीय कागद माझ्या हाती आहे. आता याच कामासाठी आमच्या आयुष्यातील पुढील सोनेरी ताकद आणि याच कामासाठी वापरणार आहोत. कॉम्रेड आबासाहेब काकडे यांनी शेवगाव तालुक्यातील जिरायत भागासाठी केलेल्या संघर्षाची आज खऱ्या अर्थानं पूर्तता होत आहे. अत्यंत आनंदाचा आणि शेवगाव तालुक्याच्या दृष्टिकोनातून वैभवशाली क्षण, हा क्षण तुमच्या समोर साजरा करताना मला माझं आयुष्यच मी साजरं करतोय असं मला वाटतं. धन्यवाद.